आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
Gold digital cash coin GDC म्हणजेच क्रिप्टो करन्सीच्या पहिल्या भागात आपण कोणत्या आरोपींची कोणती वाहने होती आणि ती किती रुपयांची होती हे पाहिले आहे. आता दुसऱ्या भागात कोणत्या आरोपींच्या बँक खात्यात किती रक्कम आहे, जी रक्कम आर्थिक गुन्हा शाखेच्या अधिकाऱ्यांनी गोठवलेली आहे. आरोपींनी नातेवाईकांच्या नावावर देखील ही रक्कम ठेवली होती, ती देखील पोलिसांनी गोठवली आहे. सुमारे 96 लाखांची ही रक्कम आहे. या प्रकरणातील एकूण 9 आरोपीपैकी बिपिन पटेल या गुजरातच्या आरोपी व्यतिरिक्त इतर 8ही आरोपींच्या खात्यावर काही ना काहीतरी रक्कम होती आणि ती पोलिसांनी गोठवलेली आहे. बिपिन पटेल यांनी वेबसाईट तयार केली होती, त्याने आर्थिक फसवणूक केलेली नाही. कोणाची किती रक्कम गोठवली आहे आणि कोणी कोणी आपापल्या नातेवाईकांच्या नावावर ही रक्कम ठेवली होती हे सर्व सविस्तर वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा आपण प्ले स्टोअरवरून ॲपही डाउनलोड करू शकता अथवा व्हॉट्सअप चॅनललाही भेट देऊ शकता. आणखी सविस्तर माहिती पुढील भागामध्ये. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.